आज बघूयात उन्हाळ्यातील एक वाळवणी पदार्थ, बटाटा आणि शाबूचे सांडगे. त्यासाठी मी अर्धा किलो शाबू स्वच्छ धुवून असा घेतलेला आहे आणि साबुदाण्याच्या वरती एक अर्धा इंच राहील एवढं असं पाणी ठेवून रात्रभर शाबू भिजवून घेतलेला आहे. इकडे मी अर्धा किलो साबुदाण्यासाठी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. त्यातील 2 कच्चे बटाटे साईडला काढून ठेवणार आहे आणि बाकीचे बटाटे शिजवून घेणार आहे. आता हे जो कच्चे बटाटे 2 साईडला काढले होते त्याची साल काढून घेतलेले आहे आणि पाण्यामध्ये किसणीने किसून घेतलेले आहेत. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्याला उकळे आलेले आहे. आता किसलेला बटाटा आपण त्याच्यामध्ये एक वाफ देऊन घेऊयात. वाफ देऊन झालेला आहे तर आता आपण गाळणीने त्याला गाळून घेऊयात आणि बटाटा शिजलेला आहे त्यालाही सुद्धा सोलून घेऊयात. बटाटा सोलून झाला की आपण मॅश करून घेऊयात व्यवस्थित, म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत अजिबात. तर या पद्धतीत मी असं ग्लासनी मॅश करून घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा या पद्धतीने करू शकता. आता मी त्यासाठी हिरवी मिरची 10 ते 15 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. आता साबुदाणा आपला व्यवस्थित भिजलेला आहे, त्याच्यामध्ये बॉईल केलेला बटाटा, मॅश केलेला बटाटा, बारीक केलेली हिरवी मिरची, चिली फ्लेक्स, चवीपुरतं मीठ घालून घेऊयात आणि हाताने पूर्णपणे एक 5 ते 6 मिनिट व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आणि व्यवस्थित एकजीव झालं की ह्याला अर्ध्या तासासाठी असं झाकून ठेवून देऊयात. अर्ध्या तासानंतर आपण याचे छोटे छोटे सांडगे पाडून घेऊयात. तुम्ही हे सांडगे घरात सुद्धा पाडू शकता, हवं तर तुम्ही उन्हात सुद्धा पाडू शकता ह्याला. मी घरातच या पद्धतीने सांडगे सगळे तोडलेले आहेत आणि दुसरी दिवशी मी याला उन्हात वाळवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम पॉपकॉर्नसारखे आपले हे उपवासाचे सांडगे झालेले आहेत. तर मी 8 ते 9 तास घरातच याला पंख्याखाली सुकवलेलं होतं. आता मी उद्या याला उन्हातून सुकवून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय किती कडकडीत अशा उन्हात मी सुकवून घेतलेले आहेत पूर्णपणे. आणि ह्या पद्धतीत बघा तुम्ही दुप्पट पटीने फुलणारे आपले शाबू बटाट्याचे सांडगे तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा.